बारा तारखेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त किल्ले रायगडावर गृहमंत्री अमित शहा आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadanavis यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्यांच्या विरोधात मी जी नवीन कायद्याची इच्छा व्यक्त केली होती त्या कायद्याची घोषणा झाली तर याला वेगळं महत्त्व प्राप्त होईल, असं मत छत्रपती udayanraje भोसले यांनी व्यक्त केले.
झाल्याचं एकंदरीत अ, सरकारचं दिसतंय.
बारा तारख बारा तारख माझं बोलणं झालेलं आहे हे तुम्हाला देखील माहिती आहे, पण तुम्ही प्रश्न मुद्दामून परत तो विचारणार हे मला माहीतच होतं.
बोलणं काय झालं का तुमचं आता?
त्याच्यावर मला असं म्हणायचं आहे की बारा तारखेला छत्रपती शिवाजी महाराजची या बारा तारखेला पुण्यतिथी रायगडावरती स्वतः अमित शहा आणि देवेंद्र म्हणजे अमित शहाजी आणि देवेंद्रजी दोघं येणार आहेत. त्या ठिकाणी पुन्हा एकदा माझी आम सगळ्यांची माझी म्हणण्यापेक्षा एकटं नाही, ज्यावेळी माझी म्हणतो म्हणजे मी लोकांची जनतेची अशी जी मागणी आहे ती त्यांनी त्या तिथे त्या त्या रायगड हे ही छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आणि त्या राजधानीवरनं घोषणा होणं या सगळ्या बाबींची त्याला एक आगळं वेगळं महत्त्व प्राप्त होईल आणि करतील आणि करणार.
सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.